गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवी महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तो जे कवी आहे तो गुरुला काय म्हणतो? गुरुर्देव गुरु ब्रह्मा, गुरु हा ब्रह्मा आहे, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू आहे, गुरुर्देव महेश्वर आहे. आणि ते तर इतकं म्हणून थांबला नाही, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असं ते गुरुची त्यानं महती गायली. आपल्याकडं गुरुला दुय्यम स्थान आहे, त्याच्याकडे जास्त आहे. ते काय कबीरदास काय म्हणतात, गुरु गोविंद दोनो खडे काके लागू पाय. गुरु बी उभा आहे आणि कोण उभा आहे, देव बी उभा आहे. गुरु गोविंद दोनों खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपनो गोविंद दिये बताय. ज्यानं आम्हाला परमेश्वर सांगून गेला त्या गुरुचे आधी पाय पडायला पाहिजे असं कबीरदासाचं म्हणणं आहे. पण तसं नाही, गुरु हा फक्त आपल्याला परमेश्वर दाखवू शकतो, पण परमेश्वर आपल्याला परम म्हणजे आपलं उद्धरण करू शकतो. परंतु जीवनामध्ये निदान निदान मनुष्य जीवनामध्ये आणि निदान कर्मभूमीमध्ये, भोगभूमीमध्ये गुरुची गरज नाही. भोगभूमीमध्ये गुरुची गरज नाही, कारण तिथं आपलं मुंचन होत नाही. फक्त कर्मभूमीमध्ये मुंचन होत आहे आपलं. तर कर्मभूमी फक्त किती आहे? पाचशे ते कर्मभूमी. आणि त्या कर्मभूमीमध्ये तुम्ही सगळे आहात, तर तुम्ही किती भाग्याचे आहेत बघा, किती कोटी लोक आहेत, तर ते सगळे कोटी लोक भोगभूमीत आहेत. त्याला ना देवतेची प्राप्ती होती ना परमेश्वराची प्राप्ती होती. पण तुम्ही एवढे भाग्याचे की तुम्हाला पुन्हा तुमचे कसं आहे, तुमचा देहयुक्त आहे का नाही? तुम्ही बारा वर्षाचे आहात, तुम्हाला पुन्हा तुम्ही पुन्हा तुम्ही कर्मभूमीत आहात आणि तुम्ही पुन्हा ज्ञान पंथात आहात. जरी इथं कर्मभूमीत असले तुम्ही आणि जर अज्ञानी पंथात असतात तर तिथे बी तुमचं मुंचन होणार नाही. परंतु हा पंथ कसा आहे आपला? ज्ञानपंथ आहे. तर या ज्ञानपंथात तुम्ही आहात, हे तुमचं सगळ्यात भारी आहे. आणि आमच्यासारखे डगरे डुगरे तुम्हाला सांग शिकवायला बी आहेत का नाही? मग तुम्ही किती भाग्याचे आहेत सांगा. परंतु तुम्ही काहीच करायला तयार नाही, ऐकायला तयार नाही. तर गुरुचं महत्त्व फार जास्त आहे आपल्या जीवनामध्ये, या इथल्या लोकांसाठी, कर्मभूमीच्या, बाकीच्या याला काही गुरुचं घेणं नाही. पण गुरु कसा पाहिजे? ते म्हणतात गुरु ऐसा चाहिए जैसा सूप सुभाय. सूप कसं असतंय? तर सूप सार सारखो बहिरे थोता देत उडाय. तर त्या गुरुना शिष्याच्या हृदयातले जळमट काढून टाकले पाहिजे. आणि मग ते गुरु कबीरदास म्हणतात की असा गुरु जर मिळाला, शिष्य जे आहे तो गुरु मिले तो बी सस्ता द्या, असा तरी बी आपल्याला तो सस्ता आहे असं देवाचं म्हणणं आहे, त्या कबीरदासाचं म्हणणं आहे. कबीरदास फार मस्त माणूस होऊन गेले. तर असं आहे, तर आपल्या जीवनामध्ये गुरु फार महत्त्वाचा आहे. गुरु जर मिळाला नाही, त्यामुळं कसं आहे, गुरु की जे जानी की जाणून करा गुरु, नाहीतर दुःख होत आहे आपल्याला पुन्हा. मग बाबा गुरु जर आपल्याला योग्य भेटला नाही, पण जाऊ द्या, गुरु कसा बी भेटला ना तर आपल्या जीवनामध्ये अनेक गुरु येत असतात. तर मग जो गुरु आता समजा तुम्हाला ज्या गुरुने उपदेश दिला तो गुरु तुम्हाला ज्ञान सांगत नाही, नाही सांगू द्या, जाऊ द्या, आपलं काय कर्ज आहे का त्याच्यावर? नाही कर्ज नाही, त्याला सोडून द्या प्रेमानं, प्रेमानं त्या संग वाद घालू, कारण तो गुरु आहे आपला, त्यानं आपल्याला देवाचे ज्ञान नाम सांगितले ना, त्याच्या विरोधात बोलू नका, कारण विपरीत बुद्धी जाय म्हणले देव काय म्हणले, विपरीत बुद्धी जाय. विपरीत बुद्धी जर गुरुवर आली आपली तर आपण धर्माहून जातो. त्यामुळं आपण गुरुवर, गुरु कसा असू द्या, तो तुम्हाला पटत नसेल तर त्या त्याचे सगळं लय मोठा समोर ठेवू नका, पण आलं तर त्याचा आदर सत्कार करा, दहा पाच रुपये असतील तुमच्याजवळ तर द्या, जेव खाऊ घाला, त्याचा सोय करा. पण पण तो जर तुम्हाला ज्ञान देत नसेल, पण जर दुसरा गुरु ज्ञान देत असेल तर जरूर जा त्याच्याजवळ, मग त्याच्याकडून ज्ञान घ्या. कारण ज्ञान हे देवानं सांगितलंय, सामान्य स्त्री सदन सीता पासून संदेह तुट करू घे म्हणले की नाही, कसं बी कोणापासून, तर मग हे तर आपल्या धर्माचे आहेत ना. आता मी येतो तुम्हाला, समजा तुमचे गुरु तुम्हाला ज्ञान देत नसते एखादा, तर मग या ना माझ्याकडे, मी का मी का तो गुरु नाही पण मी मास्तर तर आहे का नाही, गुरुजी गुरुजी चौथीपर्यंतचा मास्तर आहे का नाही मी, मग प्रायमरी मास्तर आहे, तितकं प्रायमरीचं शिक्षण घ्या, पण प्रायमरीचं शिक्षण अतिशय महत्त्वाचं आहे. चौथीपर्यंत जर तुमचं शिक्षण चांगलं झालं नाही तर पुढचा तुमचं शिक्षण चांगलं होत नाही. त्यामुळं प्रायमरीचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे. तुम्हाला जर समजा हे कळालं नाही समजा आपल्या धर्मातल्या गोष्टी, तर तुम्हाला तुम्ही किती बी महावाक्याचा तुम्हाला महावाक्य कळत नाही, तर तुम्हाला किती बी याच्यात जा तुम्हाला ते कळत नाही. पण जर तुम्ही प्रायमरीचा अभ्यास करता चांगला तर तुम्हाला आज जे माझ्याकडे शिकायला लोक आहेत ना जेवढे, तर त्या लोकांना महावाक्यात गेलो तरी त्याला महावाक्य कळतात, कारण काय त्याला चौथीचा पर्यंत अभ्यास चांगला झाला त्याचा. तर असं गुरुचं फार महत्त्व आहे. हा, आणि पहिला गुरु आपली आई आहे बरं का. आपल्या जीवनामध्ये पहिले गुरु आपली आई आहे, ती आपल्याला सांगते. मग पण पण सगळ्याच आया म्हणजे विद्वान नसतात, सगळ्याच आया विद्वान नसतात, पण ज्याला ज्याच्या भाग्यात विद्वान आई आली तर माझ्या पाहण्यात दोन आया आहेत, दोन. एक एक आई ही कोणची आई?
जिजामाता.
जिजाबाई. जिजाबाईनं जिजाऊनं त्या शिवाजीराजाला किती मोठं केलं. अहो जिजाऊ काय त्याला शिक्षा देत नव्हत्या, परंतु त्याला असे मर मार्मिक शब्द बोलत होत्या की ते नीटच होईल. एकदा काय झालं, गावात नाच गाणे आले, गावात नाच गाणे आले आणि मग हा पोरगा दुसऱ्याच्या ना संगतीने गेला नाच गाणे पाहिला. मग ही एक दोन रोज कळालं नाही जिजाऊला.
जिजाऊला समजलं नाही एक दोन रोज, परंतु एक दिवशी समजलं. मग जिजाऊ त्या दिवशी जाग्याच राहिल्या. ते येऊच तर बारा एक वाजलं. मग ते आलं पोरग. मग आल्यानंतर ते म्हणले जी शिवबाईकडे शिवबा आला. ती म्हणे कुठे गेलता? तर शिवबा बी चांगला होता, सत्यवादी होता. ती म्हणे अहो मी नाच गाणे बघायला गेलतो. ती म्हणे आता उद्या कशाला जातो म्हणे तिकडं नाच गाणे पाहायला, मीच घुंगरं बांधते ना म्हणे, आणि इथंच तुझ्या मित्राला म्हणे आणि मी तुझ्या पुढे नाचते. किती टोला द्याला तिनं. मग असं आई ताई लेकराचं कान धरणारी आई पाहिजे. नाही तर आणलं खुरपं चोरून ठेवून दिलं घरात, आणला इळा चोरून आईने ठेवून दिला घरात, आणलं काही वाटी चोरून द्या आईने ठेवून दिला. पण हेच पोरग एक दिवशी कुठं जातंय आणि त्याला फाशी द्यायचा टाईम येतो त्या पोराला. म्हणून आपण लेकराला चांगले संस्कार लावले पाहिजे माऊली, चांगले. आमच्या मदालसा नावाची बाई होती, मदालसा, तर ती तिला सात मुलं होते, सात सातही मुलं तिनं दत्तात्रय महाराजाच्या चिंतनात लावली का नाही, तशी आई पाहिजे. आणि गुरु बी तसाच पाहिजे हो. आपला आपल्याकडे नाही का सूर आणि असुर असे दोन पक्ष होते पहिल्यापासून. सूर म्हणजे देव आणि असुर म्हणजे दानव. सूर आणि असुर. आणि ते सूर जे असुर होते, असुरायला बी गुरु होता, त्याचं नाव होतं शुक्राचार्य.
शुक्राचार्य.
आणि जे सूर लोक होते तर त्या सुराचे गुरु होते बृहस्पती. बृहस्पती. आता हे शुक्राचार्य होते ना, त्या शिष्याचं फार त्याला वाटायचं की माझ्या शिष्याचं भलं व्हावं, भलं व्हावं. आता मग त्याचा गुरु, त्याचा जो शिष्य होता बळीराजा, बळीराजा शिष्य होते. आणि बळीराजाकडे एक दिवशी एक पोरग आलं छोटंसं, आणि ते म्हणे बळीराजे मला तीन पाऊल जागा द्या. मग तीन पाऊल ते मला घेऊन घेऊन टाक देतो. पण यानंच त्याला अलर्ट अलर्ट केलं, म्हणजे हे पोरग चांगलं नाही, हे तुला बुडवाय आलंय म्हणे, आणि याला तीन पाऊल जागा देऊ नको, असं शुक्राचार्याने सांगितलं. कोणाला? त्या याला बळीराजाला. पण बळीराजा म्हणला गुरुजी मी दानसूर आहे, आणि ते पोरग मागायलाच काय मला तीन पाऊल जागा मागायला. अरे ते म्हणले तीन पाऊल जागा तुला कळल किती मागायले, तर आता तुला वाटायले तीन पाऊल, पण नंतर तू संकल्प सोड मग कळल. मग तरी ते म्हणला मी नाही ऐकणार गुरुजी. मग त्यानं ऐकलं नाही. आणि खरं खोटे जर गुरु सांगत असेल ना आपल्याला, त्या गुरुचं ऐकू नये. काय मी तर नाही ऐकत बाबा. <laughs> आता माझी गुरु गेली मी, पण मी माझ्या गुरुच्या आश्रमात राहिलो. पण ज्यावेळेस आमचे गुरुजी खोटे खोटं काम केलं त्यावेळेस मी गुरुचं ऐकलोच नाही, गुरुने मला कारभारी केलं. म्हणजे म्हणजे पंक्ती आल्या की पंक्तीची लिस्ट मला म्हणली तू कर, म्हणजे तू नोकरीवर होता ना तर तू चांगली करशील. मी म्हणलं चांगलीच करतो थांबा. मग काय झालं, आली एक पंगत, पंगत आली, मी बायात गेलो, मावल्या म्हणलं सांगा साखर किती लागली, हे किती लागलं, ते किती लागलं. अहो त्याचा खर्चच काय झाला नाही ना. आणि ती चिठ्ठी बाबाकडे गेली, बाबाकडे चिठ्ठी गेली, बाबानं पाहिली, अरे कोण लिहिलं म्हणे इतकं. मी मग मला बोलिलं, मला म्हणले हे असं म्हणले होतं आपल्याला आश्रम विकावं लागलं म्हणे, ही पाच हजार नाही याचे बारा हजार झाली पाहिजे. काय मी म्हणलं बाबा माझ्या बापाचं नाव नाही, तुम्हीच करा. असं गुरु जर खोटं बोलत असेल, बाप जर आपल्या खोटं बोलत असेल तर त्या बापाचं बी ऐकायचं नाही, गुरुचं बी ऐकायचं नाही. जे खरं ते खरं, खोटं ते खोटं. तर असं त्याला मग तो शुक्र आला तो आणि त्यांना ज्यावेळेस ती संकल्प सोडायला झाली आणली आणि त्याच्या हातावर संकल्प सोडू लागला, तर हे त्याच्यात बेडी बेडूक होऊन बसलं शुक्राचार्य, माझ्या गुरुचं माझ्या शिष्याचं वाईट होऊ नये म्हणून. पण मग त्यानं काय केलं, त्याला काय माहिती गुरु माझा याच्यात बसला म्हणून त्याने काडी घेतली, त्याच्यात घातली पुगळीत, याचा डोळाच फुटला, डोळा फुटला. पण त्यानं ते तीन पाऊल जागा दिली आणि एक पाऊल त्यानं ठेवला पृथ्वीवर, एक पाऊल ठेवला आकाशात. म्हणलं बळीराजा आता तिसरा पाऊल कुठं? ते म्हणजे आता माझं काहीच राहिलं नाही, की पृथ्वी राहिली नाही ना आकाश बी राहिलं नाही, आता फक्त माझं डोकं आहे तुला ठेवायला, पाय ठेवायला माझं डोकं आहे, ठेव म्हणे. मग ठेवला आणि बळीराजाला पाताळात घातलं. मग शुक्राचार्याने विचारलं, शुक्राचार्य तुमचा डोळा गेला आणि शिष्य बी गेला. ते बाई जाऊ दे, शिष्य गेला डोळा गेला, पण शिष्याच्या भलं करण्यासाठी गेला का नाही? शिष्याचं भलं मला करायचं होतं, आता ते भलं झालं नाही ती गोष्ट वेगळी, परंतु असा गुरु पाहिजे. आपला डोळा जर गेला तर गेला, पण माझ्या शिष्याचं वाईट झालं न पाहिजे. असा जर गुरु भेटला मावले तुम्हाला तर तो गुरु अतिशय महत्वाचा समजा, आणि तुम्ही तुमचं उदाहरण झालं म्हणून समजा. पण खोटा गुरु जर भेटला तर तो पाणी पीजे जान, पाणी पीजे जानी के गुरु कीजे जानी, आणि विना विचारे गुरु के तो पडे चौऱ्याऐंशी खाली.
छान की
जर तुम्ही असाच गुरु केला आणि त्याच्या भरोश्यावर बसले तर तुम्ही चौऱ्याऐंशी खाणी चुकत नाही. तर ही बाई, त्या बाईला गुरु पाहिजे होता, देमाईसाला.
देमाईसा.
देमाईसा नावाची बाई, तिला गुरु पाहायचा होता. तिनं पुराणात ऐकलं की बाबा गुरुविन गती नाही, म्हणून मला गुरु पाहिजे. मग तसा गुरु ती एका घरी गेली, एका आश्रमात, तर तिथे एक काळा झर माणूस बसलेला आणि वामदेव, कपडे नाही अंगावर, काही नाही काही नाही.
वामदेव.
ती म्हणली बाबा ह्या गुरुकडं मला कसं काय जा बसता येईल, ह्या गुरुच्या पुढं बसता येईल कसं, त्याला मी चार गोष्टी बोलू कसा त्याला चार गोष्टी विचारू, तर मग हा गुरु काही कामाचा नाही. मग बाहेर आली, बाहेर आल्यानंतर तिला तिला कोण भेटली?
लखुबाईसा
लखुबाईचा नावाची बाई भेटली. आणि लखुबाई ती म्हणजे कुठे गेली ती? त्या दोघी मैत्रिणी होत्या. ती म्हणजे असं असं गुरु पाहायला गेलते, पण गुरु काही मला आवडला नाही. ती म्हणजे चल मी मला मला तुला गुरु दाखवते. आणि मग देवाकडे आणलं आणि देव तिला पसंत पडली नाही का. आणि ती बसली आणि मग देव म्हणले बाबा देव ते म्हणले बाई नेहमी येत जा, तुम्हाला येऊ वाटत जाऊ याचा आणि जाऊ वाटत जाऊ जा, असं देव म्हणले.
पाठमोरी बैसली.
हा ती पाठवरी बस म्हणजे पाठ करून बसली होती नाही का मावल्या, काही मावल्या लाजानं बघत नाही त्या लोक माणसाकडे, तशी बसली होती ती. ती म्हणजे गुरुला भावाला वडिलाला पाठ करून बसू नये, गुरुकड वडिलाकड भावाकड ते आपलेच असतात. तर मग ती पुन्हा बसली समोर आणि देव म्हणले तुम्हाला जाऊ येता येईल तेव्हा या जा, जाता येईल तेव्हा. आणि मग ते गुरु तिच्या पसंत पडले, ती राहिली आपल्या चरित्रात तिचं ती ते दोन आपल्याकडं बोधवंत आहेत, एक देमायचा आणि दायमा. आणि ते म्हणजे दोघं बी अनुसरले नाही देवापाशी, देमायचा बी अनुसरली नाही आणि दायमा बी अनुसरली नाही. अशी ही देमायचा होती. आणि तिनं ते गुरु तिला अतिशय भाग्याचा लाभला, पण गुरुचा फायदा तिला घेता नाही आला. तर आपल्याला बी हा पंथ लाभलेला आहे. तर आपण ह्या पंथाचा आपल्या आप बघा जगामध्ये धर्मपंथ आहेत आणि साधू संत बी येत, पण आपल्या साधू संतासारखे खरंच नाही तो. मी साधू संतांच्या विरोधात बोलतो काही काही गोष्टीच्या गोष्टी, पण तरी बी आपल्या साधू संतासारखे साधू संत कोण्याच धर्मात नाही. तर एकदम चांगले साधू संत आहेत. पण आता हे कलियुगाचं मान आहे आणि खरं बोलणारा एखादा तरी कडू पाहिजे माणूस, एखादा माझ्यासारखा एखादा बोलणारा कडू माणूस पाहिजे, तर कुठंतरी नीट होत असतात. त्याच्यामुळं मी बोलतो कडू, परंतु मी त्याच्याच भल्यासाठी बोलतो. आणि असं आहे तर तुम्हाला हा धर्म लाभलेला आहे तुमचा. आणि जसा त्या देवाशानं लाभून गुरु लाभून देखील फायदा घेतला नाही, तसं तुमचं होऊ नये मावले हो, अशी मी तुमच्या चरणी नम्र विनंती करतो. आणि चांगलं वर्तन करा, स्मरण करा, चिंतन करा, अभ्यास करा आणि तुमचं भलं करून घ्या अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.